नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या घरी येणार आहे पालखी, देव गाव देवाची पालखी येणार आहे घरी. आणि आता आनंदची गाणी वाजतात पाठीमागे बॅकग्राऊंडला. आणि आपलं हे घर आणि घरासमोर आता पूर्ण रांगोळी बिंगोळी काढायचं कार्यक्रम चालू आहे. आई आहे आणि अवनी रांगोळी काढते. तर आता आपल्याला जायचं आहे खाली देवळामध्ये पालखी आणायला. वरतून माणसं येतील, त्याच्यानंतर आपण इकडनं सुद्धा खाली जाणार नऊ वाजता. आणि बघूया रांगोळी वगैरे कशी काढली आहे. आज दिवसभर आपल्या वाडीमध्ये पालखी असणार आहे. आज ओव्हरऑल हा व्हिडिओ असेल पालखीचा. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. अवनीला स्पेशल बोलवलेलं आहे आम्ही पाय काढायला, देवाचे पाय. इकडे आई काढते बघा. ही निशाणीसाठी रांगोळी आहे, निशाणी ठेवणार इथे. इकडे रांगोळी काढायचं काम चालू आहे पूर्ण. इकडे तुळशीला काढले, तुळशीला पण काढले छोटी छोटी रांगोळी. इथे समोर काढायची बाकी आहे. आतमध्ये पण इथं पालखी थांबते, तर पालखीसाठी पण काढायची आहे. इकडं चाफ्याचं झाड आहे आमचं घरासमोर. सकाळी पप्पा जाऊन आणले चाफ्याची फुलं. काढ पटापट. अच्छा, हे वरती जाताना पाय, इकडे हे आतमध्ये येताना बरोबर काढते ना, भारी काढते.
अवनी अवनी
बार आणले त्याने स्पेशल. वाजला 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 रे वाजला. कडक तापवलेस वाटतं. हा तापवलेस.
वाट लावणार दोन. बाबा कसं आलंय काका?
हा भारी आहे, भारी आहे, चांगली काढलीस ग. ह्याला पण तसंच कर.
बांधावर बांधावर लक्ष द्या पुढे.
भैरीवरदानचे
चांगलं.
भैरीवरदानचे
उन्हातून वाडी बघा आमची कशी लाकाकते पूर्ण, जाम ऊन आहे गावी. तर आमची पालखी ही चार घरं घेऊन आता वरती गेले, आम्ही दोघंच राहिलो आहे. आम्ही चाललो आहे आता वर. अर्धे पार्टून यायचे आहेत, येत आहेत. अजून दुस दुसरं घर गेलं असेल ना वरचं, दोन घरं.
हम्म, झालं.
त्यानंतर ही खाली घरं आहेत चार पाच, घेतल्यावर मग देवळात जाणार संध्याकाळी. संध्याकाळी होईल. आता कसं अर्धी अर्धी अर्धा अर्धा तास घेतात एका घरात, होत असेल ना अर्धा तास?
हो, पूजा असते, नवस असतात.
अर्धा तास पहिलं प पंधरा मिनटात फटाफट चला, आता होऊन जातं अर्ध्या तासात. आता कोणाकडे असं घाणेकरांकडे, शिंद्यांकडे
हम्म. शिंदे झाले.
जाऊन बघूया आता. तू उन्हात कशाला गेला? थांब जरा दोन मिनटं, जाऊया. कसं मग रिक्षा आणून कसं वाटलं?
एकदम मस्त,
भावाने आपल्या नवीन रिक्षा घेतले, एक्सपिरियन्स सांग येताना कसं वाटलं?
एकदम मस्त. नवीन बोगद्यातून आलो,
नवीन बघ, आम्ही पण नवीन बोगद्यातूनच आलो.
मस्त वाटलं जरा.
पाच पाच सहा मिनटाचा बोगदा असेल ना तो?
हो, मस्त शॉर्टकटमध्ये.
बा दुसरा बोगदा आहे त्या साईडनं जायचा, चालू नाही झाला आहे, काम चालू आहे ना.
अजून चालू नाही झालं.
मग आता संध्याकाळी जाणार की?
हो, संध्याकाळी सहा वाजता निघायचं आहे.
संध्याकाळी?
हो.
बरं आहे बरं आहे. हो इकडे बघ. हा दुसरे मार, दुसरे मार, अजून दुसरा काहीतरी वाजव, अजून बदल.
अजून दुसरा आता अजून. तर मित्रांनो, आता आम्ही आले कोलतेवाडीमध्ये. इकडे बघा ढोलसाठी स्पेशल, कारण ढोल होता आमचा आहे ना, तो फुटला आहे उन्हातून.
चालू आलोय. हो.
इकडे आम्ही आले ढोल न्यायला. इकडे अजय,
हम्म, हम्म.
इकडे मंदिर आहे कोलतेवाडीचं. आता उद्या यांच्या इकडे पालखी येणार आहे.
चल.
आपल्या एकाच दिवशी यायची पहिलं, आपल्या पहिली नंतर इकडे यायची, पण रात्र होते ना, तर इकडे या लोकांनी दुसरं दिवस मागितलं. तर आपल्याला ढोल न्यायचा आपल्या वाडीमध्ये. तर शॉर्टकट रोड बनला आहे ना, तर जवळ पडतं आपल्याला जायला यायला. अजय चढवशील ना आता वर गाडी?
यस, बघूया, ट्राय करू आपण.
ट्राय करू, डोक्यावर ना नेऊ.
नाही तर आपण डोक्यावर घेऊन जाऊ.
चला बघूया चढते काय गाडीवरती, पटकन जायचं आपल्याला. चल बघू तिथपर्यंत.
चला.
लगेच तापला ना फुटला काय रे लगेच?
तापला तर उन्हात तापून गावाने
हा तापला म्हणून फुटला.
वाजत असतो जोरात.
हम्म पाठी लावूया.
बाकी असं उलटा घे पाचच्या साईडला.
हम्म मग पाचच्या पाठी नाही ना जाणार मी.
बघू, नाही जाणार पुढे असं झोपून राह.
हा ही बघा आपली घर इकडनं दिसत आहेत, समोरची वाडी आपली. आपली गाडी आणली बाईकवरनं जायचं तिकडं.
ढोलवाला नुसतं काही
हा नवीन आणलाय ना,
हा, हो, नवीन आला ना म्हणून म्हटलं बघूया.
नवीन आला बा, एक हात झाला. होय अनु, आज पण करमाट करायचं काय करायचं?
हा. हा.
व इथंच हातात हातात भेटतील अशा काय रे.
माझा हात नाही पुरत.
माझा हात पुरा हा बघ,
अरे होय काका, नको.
काढायचे काय? हा तीन चार आहे, माझा पुरतोय, दोन तीन आहेत.
नको, माझा हात नाही पुरत. काढा ना.
तर आपली वाडीमध्ये पालखी आली इकडे.
माझ्या पुरतोय पण छोट्यात.
आता दोन तीन घरं आहेत, दोन तीन घरं झाली की जाणार.
काका, ते बघा.
हा हा इकडे पण आहेत यार, भरपूर आहेत.
ते बघा, चार चार
आम्ही काल होलट्या मारून पाडत होतो खाली, जवळजवळ आलेत रे.
काढूया काय? ही काढूया काय?
असं वाटतंय खावंच आहे,
पण तिकडे पालखी गेल्यावर काढू.
पण मी काढणार आहे एक तरी, काढणार
नको काका, आधी नको.
काढणार आणि खाणार आहे त्याला.
तर मित्रांनो, आजचा दिवस आपल्याकडे पालखी आली होती, पूर्ण दिवस आपल्या वाडीमध्ये होती. आता उद्या कोलतेवाडीमध्ये जाणार आहे. तर आज सानेवर आली परत पालखी, उद्या कोलतेवाडीमध्ये जाणार. तर एक भोवरी होळीला पूर्ण चोंड्यामध्ये फिरते, मस्त मजा आली आज. हे आपलं गावचं मंदिर. <laughs> तर मित्रांनो, काल पालखी आली होती आपल्या वाडीमध्ये, तर आज आहे कोलतेवाडीमध्ये पालखी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला दुसरा पाहायला मिळेल आणि आजची धमाल जी आहे ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आपल्याला काल आहे ना व्हिडिओ एंड करायचं राहून गेलं होतं. तर काल आहे ना भजन होतं, सोमवार होता, आमच्या इकडे वाडीमध्ये भजन असतं सोमवारचं, तर तिकडे पण गेलो होतो. तर मित्रांनो, आजचा कालचा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तर चला मित्रांनो, bye bye, tata, bye bye, take care.